काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्ष सतर्क झाला असून दोनशे सत्तेचाळीस हेल्पलाईन कार्यरत करण्यात आली आहे. अडकलेल्या पर्यटकांच्या सुखरूपतेची माहिती मिळवण्यासाठी आणि आवश्यक मदतीसाठी राज्य सरकारकडून पूर्ण सहकार्य दिलं जात आहे. काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळं अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षानं या अडकलेल्या पर्यटकांशी तसंच त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क ठेवण्यासाठी विशेष हेल्पलाईन सुरू केली आहे. शून्य बावीस बावीस शून्य दोन एकोणऐंशी नव्वद हा क्रमांक चोवीस तास कार्यरत असून पर्यटकांच्या मदतीसाठी शासनाचा आपत्कालीन कक्ष सज्ज आहे. अडकलेल्या पर्यटकांच्या सुखरूपतेची माहिती मिळवण्यासाठी आणि आवश्यक मदतीसाठी राज्य सरकारकडून पूर्ण सहकार्य दिलं जात आहे. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांचे मृतदेह आज श्रीनगरहून मुंबईला विमानानं आणले जाणार असून त्यानंतर ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांच्या मूळ गावी पाठवले जाणार आहेत. दरम्यान श्रीनगर जिल्हा प्रशासनानंही पर्यटकांसाठी दरम्यान श्रीनगर जिल्हा प्रशासनानंही पर्यटकांसाठी चोवीस तास आपत्कालीन नियंत्रण कक्ष सुरू केला असून पुढील नंबरवर संपर्क साधता येणार आहे. दूरध्वनी क्रमांक शून्य एक चौऱ्याण्णव चोवीस त्र्याऐंशी पासष्ट एक, शून्य एक चौऱ्याण्णव चोवीस त्रेसष्ट पासष्ट एक, शून्य एक चौऱ्याण्णव चोवीस सत्तावन्न चोपन्न तीन, व्हॉट्सॲप क्रमांक सत्तर शून्य सहा शून्य पाच शहाऐंशी तेवीस, सत्याहत्तर ऐंशी ऐंशी एकावन्न चव्वेचाळीस, सत्याहत्तर ऐंशी त्र्याण्णव त्र्याऐंशी सत्त्याण्णव. राज्य सरकारच्या या उपाययोजनांमुळे अडकलेल्या नागरिकांना दिलासा मिळणार असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासन सातत्यानं काम करतंय.